Welcome back to my channel guys. आज मी जाणार आहे Kopargaon ला. पप्पाने दिलेलं आहे माझ्याकडे इतकं सगळं सामान. आता हे घेऊन आम्ही दोघं चाललेलो आहे Kopargaon ला आमच्या स्टॉलवरती. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत. इकडे आम्ही जे जे सामान लागते, जे जे नाही लागत ते सगळं सेपरेट केलं. आणि आता फायनली हे मी घेऊन जाणार आहे आजीच्या ज्या बहीण आहे, म्हणजे आमच्या दुसऱ्या आजी, त्यांच्या घरी. तिकडे आम्ही हे सगळं शिफ्ट करणार आहे. पप्पा आणि मी आता हे सगळं सामान घेऊन चाललेली आहे. हे बघा, हे आहे आजीचं घर. तर आता आजीला आपण सरप्राईज देऊया.
आजी आहे का घरी?
कुठं जाते तू? चल पडायला.
आता आम्ही आलेलो आहे आजीच्या घरी.
हा, तुम्ही आले आजीच्या घरी.
आता बघा आमचं सामान किती आहे ते.
किती आणलं?
बघा एवढं सगळं सामान आता आम्ही आजीच्या घरी ठेवायला आलेलो आहे.
इकडे आजीचं फ्रीज ऑलरेडी काकीने भरून ठेवलेलं होतं. आता आम्ही त्यात परत आणखी भरलं बिचारं. आता रिटर्न जायचं आहे आणि आल्यानंतर ओळते मी kulitachijilebi. याला शेंगोळे पण म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. इकडे ही kulitachijilebi वळून होत आहे, तोपर्यंत तिकडे पाणी आणण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ही कुळीताची वळून झालेली जिलेबी जाणार आहे त्या पाण्यामध्ये.
फायनली आमची तयारी झालेली आहे.
<laughs> मला बसवलं कांदा चिरायला. इकडे तिखट भाकरीसाठी कांदा चिरत आहे.
No! God, please, no! No! No!
Finally जे काही thalipith आहे किंवा tikhat bhakar आहे त्याचं पीठ इथं तयार झालेलं आहे. आणि आता आम्ही करतो आहोत पटापट तिखट भाकरी. आधीच तिखट भाकरी करून ठेवावं लागतात थोड्याशा, जेणेकरून जर गिऱ्हाईक जास्त आलं तर मग. तर इकडे बघा कशा मस्त दिसताय. आता मी चाललेले आहे मस्त डान्स वगैरे बघण्यासाठी, बट इकडे जर कोणाचाच डान्स वगैरे काहीच चालू नाही आहे. सो आता मी जाणार आहे वापस. अरे रे रे रे, यांना भेटलाच चान्स. चला तोपर्यंत आपण येऊ चक्कर मारून कुठे काय काय आहे ते बघून. बरंच काय काय दिसतंय आपल्या कामाचं. तर इकडे आणखी सारे खूप दुकानं आहेत, कपड्याचं वेगळं आहे, भरपूर सारं काय काय आहे. बट मला इतका वेळ नव्हता आणि मला घ्यायची होती गंधाची बॉटली. त्यामुळे मी इकडे आले आणि गंधाची बॉटल घेऊन रिटर्न गेले, कारण की tikhat bhakar बनवण्यासाठी पण तिकडे कोणीच नव्हतं त्यामुळे.
तुम्हाला मी नक्की दाखवेल, जसं मला वेळ भेटेल तसं कुठे कुठे काय काय आहे ते त्याचं पण मी व्हिडिओ बनवेल आणि त्याचे प्राईस वगैरे पण तुम्हाला सांगेल मी आणि दाखवण्याचा पण प्रयत्न करेल. बघा, तुम्हाला जमत असेल तर नक्की या इकडे भेट द्या Godakath महोत्सवमध्ये. जर तुम्ही जवळपासच्या Kopargaon च्या जवळपास शहरात राहत असेल तर. चला आता आपण जाऊया काकीच्या स्टॉलवर. ही आहे माझ्या काकी, ही माझी बहीण आहे, माझे काका आहेत. अरे यांनी तर पावभाजी ठेवलेली आहे, कोथिंबीर वडी ठेवलेली आहे. चला डान्स बघायला जाऊया.
चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी भी कहानी से। न रोको आज धोने दो चरण आँखों के पानी से। बहुत खुश।
मी आलेले आहे रिटर्न, कारण की इकडे तिकडे भाकरी करण्यासाठी नव्हतं कुणीच. सो तर तुम्ही जर कधी इकडे आलेत तर मला नक्की 202 नंबरच्या स्टॉलवरती भेट द्यायला जरूर या आणि गरम गरम तिखट भाकरी पण खा. आता वाजले होते रात्रीचे 11:30 आणि आम्ही जाणार होतो घरी. तर एकदा हे बघा एक्झिबिशनमध्ये इकडे. आणि आता घरी आल्यानंतर आम्हाला वाजले 12:15 झोपण्यासाठी, त्यामुळे मी कालचा व्लॉग टाकला नाही, तर तो आज येईल.